नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर एवढ्या साऱ्या साड्या मला फॉल करायच्या आहे. आता आहे ना फॉल करून घेते आणि साड्या पण जास्त आहे. आणि मी नाशिकहून काय काय माल आणला आहे, कोणत्या कोणत्या वस्तू घेतल्या आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आधी इथला आधी सगळा पसारा आवरल्याशिवाय मला काहीच काढता नाही येणार. आणि खूप साड्या आहे फॉलच्या. एकदा साड्या फॉल करून घड्या वगैरे झाल्या, बाजूला ठेवल्या की मग मी तुम्हाला पार्सलमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आहे त्या मी दाखवते. काय काय मटेरियल घेतलं आहे, काय रेटनी घेतलं आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. आणि ब्लाऊज तर खूप गच्च भरलेले आहे दुकान पूर्ण, तिन्ही पण साईडनी पाईप पूर्ण गच्च झालेले आहे. आणि मध्ये पण जी दोरी आहे ना तिला पण सर्व ब्लाऊज लावलेले शिवून. आणि आता जे बाकीचे उरलेले ब्लाऊज आहे त्याची रचून ठेवलेले मी. एवढी कस्टमरची गर्दी आहे. आता ते झालं आहे. आता आम्ही जवळ 9:30 झाले. आता सगळेजण आम्ही आता भेळ खाणार आहे. पाणीपुरीवाले हे दादा जे आहे ना ते दररोज राहता इथं. मग आपल्याला जेव्हा वाटलं का तेव्हा घ्यायची. आणि आज काय आम्ही कंटाळा केला, म्हटलं घरी गेलं का खूप टाइमपास होतो.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आहे ना मी नाशिकला गेले होते ना, मी तो व्हिडिओ टाकला होता ना, तर मी नाशिकहून काय काय मटेरियल आणलं आहे दुकानामध्ये ते मी तुम्हाला दाखवते. तर चला, कोणत्या कोणत्या वस्तू घेतल्या आहे, कोणत्या काय भावात पडल्या आहे ते पण दाखवते. तर सगळ्यात पहिले मी गायत्री लेस या दुकानामध्ये गेले होते नाशिकला. जे आहे ना ते दादा, ते आमच्याकडे इथं आपल्याकडे अस्तर वगैरे घेऊन येतात, टेलरिंगचं सर्व मटेरियल घेऊन येतात. मग त्यांच्याकडनंच आम्ही हे बरंचसं सामान घेतलं आहे. तर आता ही पाईप लेस घेतली आहे. तर ही जी पाईप लेस आहे ना ही दोन प्रकारमध्ये असते. ही दिसते का तुम्हाला इथं? हा जो स्टोन आहे ना इथं खाली, या स्टोनमुळे या पाईप लेसचे रेट वाढतात. आणि ही 100 रुपये मीटर भेटते आपल्याला अशी सुट्टी. पण ही होलसेल दरामध्ये आता मला कितीला 350 की 400ला अशी काहीतरी पडली आहे 10 मीटरची. तर ही पण आपल्याला परवडते. तुम्ही पण ज्या मैत्रिणींना आपल्याला अशी पाईपलेस ज्या शिवणकाम करतात ना आपल्या मैत्रिणी, त्यांना जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की तिथून घ्या किंवा दुसरीकडे कुठेही होलसेल भावामध्ये आपल्याला हे मटेरियल खूप परवडतं. आणि मी भरपूर दिवसापासून घेते हे मटेरियल आणि परवडण्यासारखंच असतं. कारण आपल्या शिवणकामामध्ये एक एक वस्तू आणणं म्हटलं की भरपूर पैसे लागतात. मग होलसेलमध्ये जर भेटलं, तुमच्या कोणाच्या आजूबाजूला जर आसपास होलसेल दुकान असतील तिथून नक्की घ्या. आणि ही जी आहे ना ही पण अजून एक ही एक लेस घेतली आहे. तर ही जी लेस आहे ना तर अशी पाईप आहे तिला, अशी गोल राऊंडमध्ये अशी. तर आता सध्या तर खूप ट्रेंड चालू आहे लग्नाचे ब्लाऊज किंवा असे पार्टीवेअर साड्या, त्यांना पण असे मॅचिंग वगैरे होईल ना तर तशी ही पण लेस छान दिसती.
आता ही अजून एक आहे, ही पण छान आहे बघा, पण मस्त आहे, गोल राऊंडमध्ये आहे, इथं मणी आहे आणि इतकी सुंदर दिसती ना. मी मागच्या वेळेस एका ब्लाऊजसाठी लावली ती, म्हणजे माझ्याकडे शिल्लक नव्हती ही लेस आणि एका कस्टमरने मला हीच लेस लावायला सांगितली, तर मी इथून आमच्या इथून आणली तर 120 रुपयाची 1 मीटर आणली होती, तर एवढी महाग पडली होती. तर मग आपल्याला असे हे बॉक्स जर घेतले तर अशी लेस परवडती, कुठल्याही लेसचं बंडल घेतलं ना तरी ते परवडतं आपल्याला. आणि 1 आणि 2 मीटरमध्ये कसं आपल्याला म्हणजे गळ्याला अटॅच नाही करता येत लेस, आणि ज्यावेळेस आपण पूर्ण बॉक्स घेतो ना लेसचा, कुठल्याही नॉडचा, तर आपल्याला जशी पाहिजे तशी डिझाईन केली तशी तशी पण लेस ॲडजस्ट करता येते. तर हे नॉड पण आणले, कलरमध्ये पण भरपूर होते तिथं नॉड हे पण आहे ना, हे काय होतं कलरिंगचे आहे ना, मग मॅचिंगचा खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून मग मी हे गोल्डनमध्येच घेतले त्यांच्याकडनं. आता हे सगळ्यांचं बिल काय मला माहिती नाही आहे एवढं. तर हे जे मी मागच्या वेळेस घेतलं होतं ना त्याच रेटमध्ये लावले आणि हे बाकी एवढं माहिती नाही, मी फक्त तुम्हाला दाखवते काय काय आणलंय. तर हे बघा, हे पण लटकन आणले आणि हे गोल्डनमध्ये आहे ना, हे पूर्ण एकच पूर्ण पॅक भेटत होतं आणि कलरमध्ये कसं एकच कलर आला असता किंवा रेड, नेव्ही ब्ल्यू, मग हा गोल्डन प्रत्येक ब्लाऊजला चालतो, मग हा कलरमध्ये आणला आहे. हे ब्लाऊज पीस आणले, याच्यामध्ये पूर्ण कलर आहे ब्लाऊज पीसमध्ये पण भरपूर आहे. हे बघा, हे दोघं पण फक्त डिझाईन वेगवेगळ्या यांच्या आणि शिवल्यावर मी आता सध्या दुकानात पण बरेचसे ब्लाऊज शिवलेले यातले. तर हे बघा, हे पण छान आहे ब्लाऊज पीस, मस्त आहे.
केलंय चालू.
केलंय चालू. हे बघा, हे एक बॉक्स घेतलंय, हे पण ब्लाऊज पीस आहे पूर्ण कलर मध्ये, कुठल्याही साडीवर आपण घरी पण डेली यूज साठी कुठेही यूज करू शकतो याला, असे ब्लाऊज पीस आहे. आणि इथं कसं आहे, खेडे गावातले ग्रामीण भागातले बरेचसे कस्टमर असतात, त्यांना असेच ब्लाऊज पीस चालतात. म्हणजे असं नाही की आपल्याकडे जे म्हणजे आपण कसं जे दुकानात तर भरपूर व्हरायटी असतात, पण आपल्याकडे जे चालेल ना तोच माल घ्यायचा. कारण की कसं आपल्याकडे जर खेडे भागातलं सगळं वातावरण आहे, ग्रामीण भागातून आपल्याकडे कस्टमर येतात, तर त्यांच्यासाठी जे योग्य आहे तेच माल भरायचा दुकानामध्ये. आणि आपण जर खूपच हाय फाय क्वालिटीचा, चांगल्या क्वालिटीचं घेतलं तर त्या कस्टमरला तसं नाही पाहिजे राहत, म्हणून आपल्याकडे जो माल चालतो ना त्याच प्रकारचा मी माल घेतला आहे. आणि सगळं मटेरियल्स एकदम छान आणि सॉफ्ट आहे. हे पण पूर्ण ब्लाऊज पीस जे आहे ना हे पूर्ण कॉटनमध्ये आहे आणि खूप छान आहे, डेली यूजसाठी तर भरपूर चालतात हे ब्लाऊज. त्यानंतर हे पण मला खूप आवडलं, हे पण मटेरियल खूप छान आहे. हे खोलून दाखवते मी तुम्हाला यातला ब्लाऊज पीस, अंगावर घातल्यावर तसं मस्त दिसतो.
असं कोणाला 3-4 असं पण छान दिसतं. हे बघा असं असं पण शिवलं तरी असं कलर आणि हे पूर्ण टिकली त्यामध्ये आणि कपडा पण एकदम मऊ आहे त्याचा, कडक नाहीये, टोचणारा पण नाही, पण बिना अस्तरचं कोणताच ब्लाऊज होणार नाही. प्रत्येक ब्लाऊजला अस्तरच टाकायला लागेल. कपडा खरंच खूप छान आहे काय चालत. हे बघा, हे पण ब्लाऊज पीस आहे. हे नेटमध्ये हे पीस फक्त टिकली वर्क आहे यामध्ये, पण नेट आहे हे. त्यानंतर हे पण आहे ब्लाऊज पीस. आता सगळे खोलून नाही दाखवत, जे काही नवीन वाटतात ना तेच खोलून दाखवते. हे गोल्डन मध्ये, कॉटन मध्ये हे, आणि हा एक, हे दोन बॉक्स आलेले बरं का तिथे. हे पण एक आहे, हा पण खूप सुंदर आहे, नेट मध्येच हे पण ब्लाऊज पीस पण खूप छान दिसतंय बघा. आणि तो आणि हा एकच पॅटर्न आहे, फक्त ह्या डिझाईन वेगळं आहे त्यामध्ये. आणि हे पण सिल्वर मध्ये गोल्ड पॅच याला आणि प्युअर कॉटन मध्ये हे पण ब्लाऊज पीस. हे बघा, हे पण ब्लाऊज पीस आहे. आता हा एक यातला एक खोलून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हा ब्लाऊज पीस 3-4 बाईला खूप छान दिसेल मस्त. पूर्ण बाही बसेल त्याच्यामध्ये, पूर्ण बाहीला कमी रेटमध्ये पण मग छान ब्लाऊज पीस आहे. हा पण त्यातलाच आहे.
आणि हे पण कॉटनमध्येच आहे. कॉटनमध्ये मी का जास्त आणते का कॉटनचा पीस जो आहे ना तो टिकायला चांगला टिकतो, धागे वगैरे काहीच निघत नाही आणि वर्षभर तुम्ही कसाही वापरा तरी ब्लाऊज टिकतो. इतका सुंदर कपडा असतो ब्लाऊजचा. आणि जे हे दुसरे जे पीस असताना त्यांची काही गॅरंटी नसते. आता हे काही रेडीमेड ब्लाऊज आणले, हे पण रेडीमेड ब्लाऊज आणले, पहिल्यांदाच आणले. इथं भरपूर कस्टमर म्हणजे पहिले सुरुवातीला नव्हते आणलेले मी, आणि भरपूर कस्टमर विचारत होते की ताई रेडीमेड ब्लाऊज ठेवा. मग म्हटलं चला थोडेफार ब्लाऊज घेतले मी रेडीमेड. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे इथं ही बाहीला इथं हे नेट आहे आणि इथं पॅच आहे आणि खाली असं बटन आणि लटकन आहे त्याला. आणि हे मागचा पुढचा गळा असा. भरपूर प्रकारचे ब्लाऊज होते, पण मी जास्त नाही आणले, थोडेफारच आणलेले. हे पण एक पॅटर्न आहे आणि हे पण छान आहे. इथं बाहीला नेट आहे आणि इथं स्ट्रेचेबल आहे. इथं हे बघा, इथं असं गाणे कोण लावेल त्यांना बंद करायला सांग, व्हिडिओ बंद कर थोडा वेळ.
मी काय सांगू त्याला गाणं बंद करा असं.
आता मी तुम्हाला साडी दाखवते. तर ज्या दुकानामध्ये आम्ही मटेरियल घेतलं ना, तर त्या दुकानामध्ये हे सर्व जे आहे ना ब्लाऊज पीस आणि ही ब्लाऊज पीस अस्तर आणले थोडेफार आणि लेस वगैरे आणले, गायत्री लेस त्या दादाकडनं. तर हे सर्व तिथून आणलंय. आणि आम्ही अजून एक दुसऱ्या दुकानामध्ये गेलो होतो, विकी क्रिएशन म्हणून. तिथं मारुती कुठे आहे का दीदी ते दुकान?
कानाडे मारुती.
हा, कानडे मारुती लेन, तिथं ते दुकान आहे विकी क्रिएशन म्हणून. तर त्यांच्या दुकानामध्ये ना dress material, top, leggings, jeans, blouse piece आणि साड्या वगैरे सगळ्या एकदम भारी भारी क्वालिटीच्या साड्या होत्या. आणि मी तिथे गेल्याबरोबर आहे ना भरपूर मटेरियल घेतलं आम्ही. टॉप पण घेतले आणि पहिली नजर तर माझी पहिली साड्यांवर गेली आहे. साड्या इतक्या सुंदर सुंदर होत्या ना. तर हे बघा, हे पॅटर्न आणलंय आणि मी पहिल्यांदाच मला साडी आवडली म्हणून घेतली मी ही साडी. आणि ते एक साडी दिली नाही, मग त्यामध्ये मग त्यांनी 4 कलरचा चॅट होता तो पूर्ण, तर 4 कलरमध्ये मी चारही पण साड्या आणल्या आहे. आणि कपडा पण बघा खूप सुंदर आहे त्या साडीचा, तुम्हाला काढून दाखवते. हे मी काही विकण्यासाठी नाही आणलेले आहे, हे फक्त मी तुम्हाला दाखवते का मी काय काय आणलंय म्हणून. हे बघा, हा पण कलर खूप सुंदर आहे आणि हाच कलर मला घ्यायचा आहे असं मला आवडतोय म्हणून. आणि आधीचे माझ्याकडे ह्याच कलरचे 3 कलर असतील, पण साडी आणली की मला या चारही साड्यांमधून मला हाच कलर आवडला. मी तुम्हाला चारही पण कलर दाखवते. हा बघा, हा एक कलर आहे, हा पण असा इंग्लिश कलर आहे. तर तुम्हाला पण कोणता आवडतो ते मला सांगा आणि मी कोणती साडी काढू दिवाळीसाठी ते पण मला सांगा. हे बघा, हा पण एक कलर आहे. हा एक कलरला आहे ना, मेहंदी पण नाही आहे हा कलर, आणि पोपटी पण नाही आहे, आणि पिस्ता पण नाही जास्त वाटत, पण असा थोडा पिस्ताच म्हणू आपण या कलरला. तर ही पण खूप छान आहे. हे बघा हे. आणि ही साडी ना पूर्ण मऊ आहे, अशी कडक वगैरे काहीच नाही, पूर्ण अशी सुळसुळीत आणि एकदम चापून चोपून बसणारी साडी. हे बघा, किती छोटी घडी करा तरी साडीची लगेच घडी बनते. आणि हे साडीचे हे साईडला पदराला असे ट्रसल दिलेले आहे त्यांनी आणि इतके छान आहे, मस्त आहे बघा हे पण. आणि हा एक मोरपंखी कलर आहे. हे बघा, हा पण मोरपंखी म्हणजे डार्क पण नाहीये, लाईट मोरपंखी कलर आहे. हा पण खूप सुंदर आहे ना. तर यातला एक कलर घ्यायचा आहे मला, मला तो पीच कलर आवडला आहे, पण तुम्हाला कोणता आवडला ते मला नक्की सांगा. आणि ह्या ज्या साड्या आहे ना, तर ह्या आहे ना, आम्ही घरीच आमच्या पुतण्या वगैरे येतात ना घरी, भाची पुतण्या, तर त्यांना देण्यासाठी आणल्या मी या साड्या. आणि सूत एकदम छान आहे या साड्यांचं पण, एकदम मऊ सूत आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. या 300-350च्या आसपास पडल्या असतील आम्हाला या साड्या.
आणि एकदम मस्त आहे. यातली जर एखादी उरली तर ती पण मी डेली यूजसाठी ठेवणार आहे. पण छान क्वालिटीचे आहे, मस्त नवीन काहीतरी वाटतं. आणि या साडीला आहे ना लेस पण जास्त मोठी नाही आहे, एकदम बारीक लेस आहे बॉर्डरला. आणि त्या बॉर्डरचे एकदम बारीक लेसचा ब्लाऊज पीस आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे त्यामध्ये. त्याच्यामुळे छान घातल्यावर शिवल्यावर ब्लाऊज ज्या वेळेस शिवतो ना आपण ज्या मग त्याच वेळेस साडीचा लुक एकदम छान दिसतो. हे बघा इथं.
हे बा, हे ब्लाऊज आहे ना बिना अस्तरवाले साधे पीस आहे. तर ह्या ब्लाऊजांना जवळजवळ 2-3 3-4 महिने झाले असतील. एकदम वयस्कर आजीबाईंची ब्लाऊज घेत नव्हते, बळजबरी टाकून गेल्या. म्हटलं बाहेर टाका तर नाही बोलल्या की नाही नाही तुझ्याकडे शिवून दे, आणि अजून पडलेले ते आता ह्या दिवाळीपर्यंत तर त्यांना हे ब्लाऊज शिवून द्यायला लागेल. बाहेर देते मी आता हे ब्लाऊज शिवायला. तर हे 4 पीस आहे अजून, आणि मागच्या स्टॉकमधले अजून मागच्या वर्षापासूनचे हे ब्लाऊज सर्व अजून 3-4, 4-4 महिने झाले असतील. हे ब्लाऊज सर्व तसेच अजून शिवायचे बाकी होते. तर आता दुसरं लगेच सीझन चालू झालंय.
नवीन नवीन ब्लाऊज शिवायला. आणि हा बघा, हा पॅच दाखवायचा राहिला मला. तर हा जो पॅच आहे ना, मी ते गायत्री लेस त्यांच्याकडनं आणला एक पॅच. तर ते बोलले की ताई घेऊन जा, खूप छान दिसतं हे ब्लाऊजला लावल्यानंतर. तर मग म्हटलं चला एक घेऊन येऊ. तर याची किंमत 350 रुपये लावली त्यांनी. तर खूप छान आहे, म्हणजे आपल्याला जे आरीवर्क करायला आपल्याला काही आपल्याला आवडतं आरीवर्क करायला, तर मग तेवढा वेळ पण नसतो आपल्याकडे. मग आपण हे पण असं घेऊ शकतो आणि आपल्याला पाठीमागून गळ्याला पण लावलं तर एकदम सुंदर दिसतं. हे दोन्ही बाहीचं आहे आणि इथं हा फ्रंटच्या गळ्याचं आहे आणि हे बॅक साईडच्या गळ्याचं आहे, असा पॅच आहे आणि खूप सुंदर आहे. यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन होत्या आणि हे गोल्डनमध्ये होतं, मग मी गोल्डनमध्येच आणलं. हे गोल्डन कुठल्याही साडीवर मॅच होतं. कर बरं बंद. तर आता वाजले 10. किती वाजले दिदू?
10:30.
10:30 झाले. आज लवकर घरी जायचंय, म्हणजे लवकर म्हणजे तरी 10:30 झाले. आणि ब्लाऊज कटिंग करून झाले माझे, उद्या दिवसभराचे ब्लाऊज कटिंग झाले की आता मी उद्या दिवसभर, उद्या आमच्या इथं बाजार असतो म्हणून आता नवीन माल आणलेला आहे, सर्व मटेरियल वगैरे सर्व लावलेलं आहे इथं. तसं तुम्हाला दाखवते, सर्व टॉप वगैरे सर्व लावलेले आहे. उद्या बाजारमुळे ना म्हटलं मग आजच सर्व आवरून घेऊ, कारण नंतर मग कसं मग खूप उद्या जर आलं ना लेट तर खूप वेळ होऊन जातो मग. आता हे ब्लाऊज आज दिवसभरात किती ब्लाऊज शिवले मी, 9 ब्लाऊज शिवले मी दिवसभरात. आणि 9 ब्लाऊज शिवून आणि हुका लावायला दिलेले, आता ते हुका लावून परत येतील. आणि उद्याच्या तयारी उद्या दुपारपर्यंत इथं एवढी काही गर्दी नाही राहत बाजारात. मग मी एवढे 9 ब्लाऊज शिवून किती ब्लाऊज कटिंग केले, हे 2, हे 3, 4, आणि हे 2 आहे 5 6, आणि हे पण 2 आहे 7 8, हे पण 2 आहे. आणि मी कटिंग 8 ब्लाऊज शिवून आणि 9-10 ब्लाऊज कटिंग करून ठेवले. उद्या 4 वाजेपर्यंत माझे एवढे ब्लाऊज झाले की मग नंतर मग बाकी कस्टमर असतं, मग खूप गर्दी असते दुकानामध्ये. आणि आता सर्व पसारा वगैरे लावून झालाय आता आमचा, बाकी सर्व आवरलं की मग उद्या कसं इथं गर्दीमुळे नाही तर उभं राहायला जागा नाही राहत. जर आत्ता नसतं आवरलं ना वेळ देऊन तर उद्या दिवसभर हे सगळं असंच पडलं असतं. मग आत्ता स्टॅच्यू वगैरे सर्व तयार करून ठेवले, सर्व ड्रेस जे आपल्याला बाहेर लावायचे ना ते बाहेर लावले, स्टॅच्यू झाले आपले, ब्लाऊज पण लावले, हे रेडीमेड 1-2 ब्लाऊज आणलेले होते ते पण लावलेले वरती. आणि हे बाकी मग आपले सर्व तयार केलेले ब्लाऊज, सर्व शिवलेले ब्लाऊज हे 4-5 दिवसापासून माझे 8 ते 9 ब्लाऊज शिवून होतात. आणि प्लस कटिंग करायला दुसते पण संध्याकाळी तेवढे ब्लाऊज कटिंग पण करून घेते. परवाचे 2 दिवस झाले दुकान आवरलं आणि काल पण आहे ना 12 वाजेपर्यंत आम्ही इथं ब्लाऊज कटिंग केले, थोडंफार किरकोळ असं आवरलं पसारा. आता तिथं तागे ठेवायला जागा पण नव्हती, अस्तरचे तागे भरपूर आणलेले मी, तर ते इथं कूलरवर ठेवले. तर तुम्हाला बोलली ना तर दुकानात अजिबात जागा नाही आहे रिकामी, तर ते कूलरवर असले. आता हे एवढ्या साड्या इथं रचून ठेवल्या, हे सर्व पिको फॉल तयार झालेले आहे. आणि अजून इथल्या या सर्व साड्या ह्या बाकी आहे, अजून या साड्या आज काही फॉल केल्या नाही, कारण आता वाजले 10:30, आता घरी जायचंय. उद्या संध्याकाळी त्या साड्या फॉल करणार. आणि फॉलवाल्या ताई आल्या होत्या, त्यांनी 10 साड्या फॉलच्या घेऊन गेले. ते मी रात्री 12 वाजेपर्यंत फॉल जोडल्या त्या साड्या. आणि सध्या तर काही कोणी भेटत नाही, ज्या हात शिलाई करतात ना त्या ताई, त्यांना काही मशीनवर बसून फॉल जोडता येत नाही. मग मी माझ्याच हाताने जोडून दिले, ते फक्त हात शिलाई करण्यासाठी बाहेर दिलेले. आता हे एवढे ब्लाऊज शिवून झाले. त्यानंतर हे ब्लाऊज झाल्यानंतर मला 26 तारखेच्या नवरीची ब्लाऊज कटिंग करणार आहे मी आता उद्या. तर चला सगळ्यांना गुड नाईट, चला सर्वांना श्री स्वामी समर्थ.